सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महाकाली कलेक्शन, मेन रोड, kavathemahankal.
kavathemahankal शहरातील नवीन डांबरी रस्त्यावर खड्डेच खड्डे. प्रामाणिकपणाचा देशभर डांगोरा पिटणाऱ्या nitingadkariंच्या तोंडाला अधिकाऱ्यांनी काळे फासले. जून महिन्यात केलेल्या डांबरी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली. दिवाळीची लक्ष्मी पोहोच झाल्याने अधिकाऱ्यांची दिवाळी तेजीत, तर नागरिकांची दिवाळी खड्ड्यामध्ये. विजापूर ते गुहागर हा नॅशनल हायवे कवठेमहांकाळ शहरातून जातो. नरसिंहगाव ते जतपर्यंत डांबरीकरणाचे काम काही महिन्यांपूर्वी करण्यात आलेले होते. अवघ्या 4 महिन्यांपूर्वी केलेले डांबरी रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले असून अधिकाऱ्यांच्या संगनमताने कंत्राटदारांनी केलेले निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. 4 महिन्यांपूर्वी झालेल्या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली असल्याने वाहनधारकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. देशभरात प्रामाणिकपणाचा डांगोरा पिटणाऱ्या nitingadkariंच्या खात्यामध्ये निकृष्ट दर्जाचे काम करून nitingadkariंच्या तोंडाला काळे फासण्याचा उद्योग अधिकाऱ्यांनीच करून दाखविलेला आहे. कवठेमहांकाळ शहरातील नवीन डांबरीकरणाचे काम जून महिन्यात कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचे करून ठेवलेले होते. त्यावेळी जुने बसस्थानक या ठिकाणी महापराक्रमी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या खिसेभरू उपक्रमामुळे जुने बसस्थानक येथे डांबरीचा चिखल झालेला नागरिकांनी पाहिलेला आहे. त्यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्या महाशय अधिकाऱ्यांची शिव्या देऊन लाखोली वाहिली होती. टक्केवारीच्या प्रवृत्तीने डांबरी रस्त्याचा चिखल पहिल्यांदाच तालुक्यातील नागरिकांनी पाहिलेला आहे. संपूर्ण शहरातील चौपदरी रस्त्यावर खड्डे पडू लागलेले आहेत. नवीन डांबरी रस्ता कुचकटू लागलेला आहे. खड्डे मोठमोठे पडलेले असल्याने वाहनधारकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लोकप्रतिनिधींची बिदागी वेळेत मिळत असल्याने कुठेही वाच्यता होत नाही अथवा चर्चा होत नाही. परमपराक्रमी अधिकाऱ्यांनी कवठेमहांकाळ शहरात येऊन रस्त्याची पाहणी करावी व पडलेले खड्डे मुजवून नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी होत आहे. दिवाळी असल्याने टक्केवारीच्या दिवाळी पाकिटाने अधिकारी वर्ग खुश असल्याने कंत्राटदाराला रस्त्याच्या कामाची बिले अदा केली असावीत, तर त्यांनी सवड असेल तर रस्त्याच्या कामाची पाहणी करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. टक्केवारीचे पाकिट पोहोच झालेले असल्याने अधिकारी वर्गाची दिवाळी अत्यंत तेजीत आहे, तर वाहनधारकांची दिवाळी खड्ड्यात साजरी होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.